ठाणे महापालिकेच्या माध्यमातून मान्सूनपूर्व कामं, महापालिका कार्यक्षेत्रात सुरू असलेली नालेसफाई, वृक्ष छाटणी, रस्त्यांच्या अर्धवट स्थितीत असलेल्या कामांचा आढावा घेण्यासाठी खासदार नरेश म्हस्के यांनी शिवसेनेच्या पदाधिकारी आणि माजी लोकप्रतिनिधींसमवेत पालिका आयुक्त सौरभ राव यांची भेट घेतली. ठाणे महापालिका कार्यक्षेत्रात सुरू असलेली कामं पावसाळ्यापूर्वी जलद गतीनं पूर्ण करावीत, तसंच मान्सून कालावधीत पालिकेचा आपत्कालीन कक्ष संपूर्ण क्षमतेनं कार्यरत राहील या दृष्टीनं नियोजन करण्याचे निर्देश खासदार म्हस्के यांनी पालिका प्रशासनाला दिलेत. पालिकेच्या नरेंद्र बल्लाळ सभागृहात झालेल्या बैठकीस खासदार नरेश म्हस्के, शिवसेना ठाणे जिल्हा महिला संघटक मीनाक्षी शिंदे, माजी उपमहापौर रमाकांत मढवी, माजी स्थायी समिती सभापती राम रेपाळे, संजय भोईर, माजी विरोधी पक्षनेते मिलिंद पाटील, माजी सभागृह नेते राजन केणे, माजी परिवहन सदस्य राजेश मोरे, माजी गटनेते दिलीप बारटक्के, माजी नगरसेवक आणि नगरसेविका उपस्थित होते. या बैठकीत आयुक्त सौरभ राव, अतिरिक्त आयुक्त 1 संदीप माळवे, अतिरिक्त आयुक्त 2 प्रशांत रोडे, नगर अभियंता प्रशांत सोनग्रा, उपायुक्त जीजी गोदेपुरे, मनीष जोशी, शंकर पाटोळे यांच्यासह सर्व प्रभाग समितीचे सहाय्यक आयुक्त उपस्थित होते. बैठकीच्या सुरुवातीला उपायुक्त गजानन गोदेपुरे यांनी पालिकेच्या माध्यमातून मान्सूनपूर्व करण्यात आलेल्या कामाची माहिती सादर केली. यावेळेला स्थानिक लोकप्रतिनिधींनी आपापल्या विभागात नागरिकांना भेडसावत असलेल्या कामांबाबतच्या समस्या मांडल्या. पालिका क्षेत्रात येत असलेल्या मध्य रेल्वेच्या ट्रॅकखाली असलेल्या मोऱ्या आणि गटारं साफ करणं, दिवा, कळवा, मुंब्रा विभागातील नाल्यांची साफसफाई करणं, कळवा मनीषानगर येथील 35 वर्ष जुन्या नाल्याची सफाई करणं, ज्ञानसाधना आणि सुपरमॅक्स येथील नाला, यशोधन नगर येथील मलनिस्सारण वाहिनीची साफसफाई करणं, माजिवडा मानपाडा प्रभाग समिती अंतर्गत येत असलेले सर्व नाले तसंच पालिका कार्यक्षेत्रातील रस्त्यांच्या दुतर्फा असलेली गटारं आणि अंतर्गत गटारांची साफसफाई करणं, त्याचप्रमाणे विविध रस्त्यांवर उभी असलेली बेवारस वाहनं, अनधिकृत पार्किंग इत्यादी कामं ही प्राधान्यक्रमानं पूर्ण करावीत. तसंच पावसाळ्यात रस्त्यावर खड्डे पडल्यास ते अत्याधुनिक पद्धतीनं तातडीनं बुजवावेत, असंही खासदार नरेश म्हस्के यांनी नमूद केलं आहे.